निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शिवजयंतीनिमित्त संगमनेर शहरात महायुतीची तब्बल सात तास मिरवणूक चालली. अघोरी व आदिवासी नृत्य व ढोलताशा पथक ठरलं संगमनेरकरांचं आकर्षण. संगमनेर शहरात महायुतीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजन्मोत्सव सोहळा ढोलताशांच्या गजरात तसेच डीजेच्या दणदणाटात छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असा जयघोष करत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तब्बल सात तास चाललेल्या या मिरवणुकीत सादर करण्यात आलेली अघोरी व आदिवासी नृत्यानं संगमनेरकर भारावून गेले. संगमनेर नगरपालिकेच्या प्रवेशद्वारापासून या मिरवणुकीला आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी ढोलीबाजा, सनई चौघडे, त्या पाठोपाठ छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, बालवारकऱ्यांचं भजन, निरगुडे जाधववाडी येथील ढोलताशा पथक, शिवकालीन मर्दानी खेळ, लाठी काठी हरियाणावरून बोलवलेले अघोरी नृत्य, आदिवासी महिला व पुरुष आदिवासी नृत्य, कल्याण बदलापूरचे आकर्षण बँजो पथक आणि वक्रतुंड डीजे आदींचे आकर्षण या मिरवणुकीत होते. तरुण मित्रमंडळ हातामध्ये भगवे ध्वज घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. ही मिरवणूक लाल बहादूर शास्त्री चौक, बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यद बाबा चौक, मेन रोड, चावडी चौक, अशोक चौक, छत्रपती शिवाजी स्मारकाच्या मार्गे संगमनेर बसस्थानकावर या मिरवणुकीचा समारोप झाला. या मिरवणुकीमध्ये अंदाजे वीस ते पंचवीस हजार शिवप्रेमी तरुण सहभागी झाले होते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील यामध्ये समावेश होता. संपूर्ण संगमनेर शहर भगवेमय झालं होतं. मिरवणूक बाजारपेठेत आल्यानंतर आमदार अमोल खताळ स्वतः सहभागी झाले होते. बाजारपेठेतील आणि मेन रोडवरील सर्व व्यापाऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांचं स्वागत व सत्कार केला.
आज आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला उद्या मोठ्या उत्साहात साजरी करायची. मागील महिन्यात सुद्धा आपल्याला महाराजांची तारीख आपल्याला न बघता महाराजांसाठी या संगमनेरमध्ये यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक कार्यक्रम घेतला जाईल. त्यानुसार आपण उद्याची जी जयंती शिवजन्मोत्सव साजरा करतो. त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिवप्रेमींचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने शिवप्रेमींना अपेक्षित होतं, गेल्या चाळीस वर्षापासून न निघालेली मिरवणुका, न साजरी झालेली छत्रपतींची जयंती आपल्यामुळे साजरी होती, याचा सुद्धा आपल्याला आनंद आहे. आज महाराज महाराज कोणा एकाचे नाही, कोणा एका पक्षाचे नाही. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, महाराजांची जयंती काही लोक साजरी करायला लागले, याच्यात मला आनंद आहे. आणि माझी विनंती आहे, दरवर्षी सगळ्यांनी गावागावामध्ये असेल, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला गेला पाहिजे. उद्या संध्याकाळी पाच वाजता नगरपालिकेपासून आपली मिरवणूक आपण महाराजांची राजांची मिरवणूक करतो आणि तिचा समारोप सुद्धा इथं करतो. त्यामध्ये दहा प्रकारचे पथक आपण ठेवले. आपला प्रयत्न आहे प्रत्येक कलाकारांना न्याय देण्याचा. त्या दृष्टीने आपण जे आदिवासी बांधव आहेत ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे ते पथक सुद्धा इथं आणलं आहे. अघोरी महाराज, अघोरी बाबा बऱ्याच जणांची मागणी होती, ते सुद्धा आलं पाहिजे. तर माझी आपल्या सगळ्या तमाम शिवप्रेमींना विनंती आहे, उद्या जी मिरवणूक निघते आपली त्यामध्ये आपण मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचंय आणि त्याचा समारोप सुद्धा उद्या संध्याकाळी आपण या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे तसेच बसस्थानकावर आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून महाआरती घेण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिवप्रेमी, शिवसेना महायुतीचे पदाधिकारी, शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आगळ्या वेगळ्या मिरवणुकीचं संगमनेरकरांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.